रत्नागिरी टुडे रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज नाराजी असण्याचं तसं काय कारण मोठं नव्हतं परंतु आम्हाला सक्रिय केलं जात नाही सांगितलं जात नाही मिटिंगचं आमंत्रण दिलं जात नाही आम्ही ज्या उद्देशाने ह्या पक्षामध्ये आलो ते का आलो की आम्हाला नगरपालिका जिंकायची आम्हाला शिंदेसाहेबांनी स्वतः स्वतः मुख्यमंत्री साहेब ज्या ज्यावर आम्ही तीन भेटी झाल्या त्या तीन भेटीमध्ये आमचे सगळे त्यांनी प्रस्ताव मान्य केले मान्य केल्यानंतर आमच्या सगळ्या नगरसेवकांनी व इतर लोकांनी इतर जे कोण होते त्यांनी सांगितले की हे नगराध्यक्षाचे छिपूनचे उमेदवार आहेत मग त्यांनी म सगळे इति इतिहास काढला त्यांनी माहिती पण घेतली होती कारण आमच्या तीन भेटी झाल्या होत्या त्यावेळेला ते बोलले तुमच्या म्हणण्याप्रमाणे सगळं होणार आहे तुम्ही कामाला लागा आम्ही कामाला लागताना आम्हाला पक्षाचं ध्येय धोरण सांगितलं जात नाही आम्हाला पक्षामध्ये त्यामुळं सामील होता येत नाही त्यामुळं आम्ही आपोआप बाजूला सरकत गेलो हे कारण मेन आहे आम्हाला पक्षामध्ये घेतलं पाहिजे बोलवलं पाहिजे काम सांगितलं पाहिजे जबाबदारी दिली पाहिजे हे आमच्यावर दिली जात नव्हती आता समजा कोण मंत्री मंत्रीमहोदय आले तर आम्हाला माहितीच नसायची आम्हाला कळवायचंच नाही आणि आता काल मी सखपाळे साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की मी व्हॉट्सअपला टाकतो व्हॉट्सअप हा काय तुमचा निमंत्रण होऊ शकत नाही तुम्ही ज्या वेळेला शहराचे अध्यक्ष असता कोणी असेल उमेश शिरवर मी आ आरोप करतो आहे किंवा आक्षेप घेतो आहे असा भाग नव्हे सुद्धा आमचा माणूस आहे माझ्याजवळचा माणूस आहे पण ज्या वेळेला आपण एखादी तालुका अध्यक्ष किंवा शहराध्यक्ष कोणी कोण असेल त्यांनी अधिकार दिले पाहिजे सेक्रेटरीना की तुम्ही प्रत्येकाला फोन लावून प्रत्येक पदाधिकाऱ्याला सांगा जेव्हा कोण सुधीर शिंदे आहे त्याला तुम्ही फोन लावून सांगा आणि सुधीर शिंदेवर परत जबाबदारी द्यायची की तुम्ही तुमच्या सर्व सहकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना येताना घेऊन या ही तुमच्यावर जबाबदारी आहे साहेब असं प्रत्येकाला सांगितलं पाहिजे जे कोण शंभर कार्यकर्ते असतात त्या शंभर कार्यकर्त्यांना तुम्ही सांगितलात तेव्हा ते म तुमच्या आपल्या मीटिंगला किंवा कार्यक्रमाला एक चार पाच चार पाच जण प्रत्येकजण कार्यकर्ते घेऊन आला तर आपोआप शंभरशे पाचशे होतात मी काँग्रेसचा अध्यक्ष होतो मी युवक काँग्रेसचा चौदा वर्षी अध्यक्ष होतो मी बेसिक काँग्रेसचा मी सहा वर्षी अध्यक्ष होतो काँग्रेस त्यावेळेला चिपवणात झिरो होती झिरो पण मी हिरो बनवली ना हा आदर्श आहे हा चिपणवासीयांनी आदर्श डोळ्यांनी बघितलेला आहे हा इतिहास बोलतो आहे मी बोलत नाही त्यामुळे कुणीही कसंही काम करताना जबाबदारीनं केलं पाहिजे हेच माझं म्हणणं आहे आज मी ही नाराजी व्यक्त केली ह्याच्यापासून उद्या पक्षाचा फायदा होणार आहे हा आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे मंत्री महोदयांनीसुद्धा म कार्यकर्त्यांवर लक्ष ठेवलं पाहिजे आता आम्ही एवढ्या तक्रारी करतो आहे कामं बोगस कामं आहेत बोगस कामं आहेत कोण का आम्हाला अधिकारी कोण दाद देत नाही गोड बोलत आहेत फसवत आहेत आणि गोड बोलून आम्हाला परत पाठवताहेत तुमचं सगळं काम होणार आहे साहेब तुमचं सगळं काम तुमची जे तक्रारी आहे त्याचं निरसन आम्ही करतो आहे असं आम नाराजी आहे नाही मार्ग तर वेगळा पत्करावाच लागणार हे काय सगळं म्हणून तर आम्ही हे सगळं करतोय बोलतो आहे ते आता आम्ही सात लोक एकत्र आहोत पण आज आत्ताच मगाशी मला साहेबांचा फोन आला ते म्हटलं आपण शनिवारी बसूया तुमची काय नाराजी आहे ती आम्हाला सांगा मी दूर करीन तुम्ही शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आलेले आहात आणि तुम्ही असं करताय मी म्हटलं मी असं करत नाही आहे माझी कामं हो। आमच्या कार्यकर्त्यांची कामं होत नाहीत आमची कामं हो मार्गी लागत नाहीत आता समजा वरून निधी देत आहे करोडो रुपये तुम्ही निधी देत आहे आणि तो करोडो रुपये निधी नगरपालिकेला आलेला आम्हाला सांगत नाही तुम्ही आम्हाला कोणी विश्वासात घेत नाही आम्ही काय करायचं तुम्हीच सांगा ना तुम्ही पत्रकार बंधू आहात तुम्हीच सांगा आम्ही काय करायचं तो अजून डिसिजन झालेला नाही ते शनिवारी साहेब येणार आहेत सामंत साहेब ते बोलले तुम्ही शनिवारी मी येतोय त्यावेळेला आपण बसू तुमचं काय म्हणणं आहे ते आम्हाला सांगा ती नाराजी ते दूर करण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि मगाशी मला फोन झाला बघूया आता काय होतंय ते